नमस्कार मंडळी, झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत झी मराठीने त्यांच्या आणखी एक नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे तारिणी. तारिणी या नव्या मालिकेच्या प्रोमोने प्रेक्षकांची मनं जिंकल्याचं पाहायला मिळालं. तर या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार ही प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. शिवानी ही एका डॅशिंग पोलीस ऑफिसरची भूमिका साकारताना दिसेल. शिवानीसोबत या मालिकेत अभिनेत्री अभिज्ञा भावे ही सुद्धा झळकणार आहे. मात्र नायकाच्या भूमिकेत एक नवा चेहरा झी मराठीने लॉन्च केला आहे. या अभिनेत्याचं नाव आहे एन स्वराज. तर एन स्वराजचं पूर्ण नाव आहे स्वराज नागरगोजे. स्वराज हा या अगोदर बऱ्याचशा मालिकांमध्ये झळकला होता. सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेत त्याने काम केलं आहे. याशिवाय त्याने सोनी मराठीवरील ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत कनकराजची भूमिका साकारली होती. याशिवाय तो लेक असावी तर अशी या चित्रपटात सुद्धा झळकला होता. दरम्यान स्वराज हा झी मराठीवर पहिल्यांदाच नायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. झी मराठीने जो प्रोमो शेअर केला आहे त्या प्रोमोमध्ये स्वराजचा डॅशिंग अवतार पाहून प्रेक्षकांनी त्याचं कौतुक केलं आहे. दरम्यान तारिणी या मालिकेत शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि एन स्वराज यांच्या व्यतिरिक्त बरेचसे मराठी कलाकार पाहायला मिळणार आहेत. आता ही नवी मालिका झी मराठीवर केव्हापासून दाखल होते आणि या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती जुनी मालिका निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तारिणी या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.